आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रमासाठी तुम्हा सर्वांना मी स्वागत करीत आहे. आपण पाहत आहे परमेश्वर सर्व सामर्थ्य, येशू प्रभू सर्व सामर्थ्य म्हणजे त्याच्या हातून सर्व काय होऊ शकतो. आज वचन पाहूया इब्रीकरांस पत्र दोन अध्याय अठरा वचनामध्ये परमेश्वर स्वतः सर्व परीक्षेतून होऊन गेला, म्हणून जे कोणी परीक्षामध्ये येतात त्या सर्वांना तो मदत करतो. म्हणजे येशू ख्रिस्त सर्व परीक्षा जिंकलेल्या आहे. येशूने म्हटलं लूक बावीस अठ्ठावीस मध्ये, माझ्या सर्व परीक्षामध्ये तुम्ही माझ्याबरोबर होते म्हणून. येशूला किती परीक्षा आला त्याच्या जीवनामध्ये? पहिले परीक्षा म्हणजे मत्तय चार अध्यायामध्ये आलं. येशू चाळीस दिवस उपास केला. उपास करून तो बाहेर निघताना शैतान आला आणि शैतान म्हणतो, तुला भूक लागते ना, या दगडाला रोटी बनवून खा ना. पण परमेश्वर म्हणतो नाही, मनुष्य फक्त रोटीने भाकराने नाही पण देवाच्या तोंडातून येणारा प्रत्येक वचनाने जगेल, असा हरवला. आणि दुसरं परत शैतान का म्हणतो, हे बघ, या संसाराच्या सर्व गोष्ट माझ्या हातात आहे, हे राज्य असू दे, यांची महिमा असू दे, सर्व माझ्या हातात आहे, तू माझ्या पाया पड, मी तुला सर्व काय देऊन. पण येशूने म्हटलं फक्त तुझ्या प्रभू परमेश्वराच्या नमन करायचं पाहिजे, दुसऱ्या कोणाला नमन करायचं नाही. आणि तिसरं शैतानाने काय केलं, येशूला त्या मंदिराच्या एकदम वरती नेला, म्हणतो तो परमेश्वराचा पुत्र आहे ना, खाली उडी मार, कारण वचन सांगत आहे की तुझ्या पाय ठेस लागायचे नाही म्हणून स्वर्गदूत तो येऊन तुला सांभाळून येतील. तर येशूने म्हटलं तुझ्या देवाला परीक्षा करू नको, असा पण लिहिलेला आहे ना. तर शैतान हारला आणि पळून गेला. पहा, म्हणजे डोळ्याच्या परीक्षा देतो, डोळ्याने बघ किती चांगलं आहे, सर्व तुला पाहिजे. नुसतं आपल्या शरीराच्या प्यास म्हणजे भूक लागते ना तुला, आणि घमंड देतो, इथून उडी मार तुला वाचवेल म्हणून. पण सगळ्या गोष्टी येशू जिंकला. आज तुमच्या परीक्षामध्ये जिंक जिंकण्यासाठी येशू तुमच्या बरोबर आहे. परीक्षा माझ्या विद्यार्थ्यांनो, तुमच्या परीक्षामध्ये येशू प्रभू विजय देईल. चला प्रार्थना करूया. हो देव बापा, धन्यवाद. येशू प्रभू सर्व परीक्षेतून होऊन गेला आणि परीक्षा सर्व परीक्षा जिंकला. तसं आज परीक्षा लिखणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत कर, त्यांच्या परीक्षामध्ये सहाय्य कर, चांगला मार्क मिळू दे. आणि तसं जीवनामध्ये कितीतरी परीक्षा संकट येतात, पण त्यातून प्रत्येकांना सोडव प्रभू आणि सर्वांना तू विजय दे. येशूच्या नावाने मागितो म्हणून ऐक प्रभू राजा. आमेन, आमेन. God bless you. देवबापा तुम्हाला आशीर्वाद करो. आमेन.